नमस्कार, welcome to Saas Bahu Nok Jhok Recipes. आज आपण क्विक चिकन म्हणजे झटपट होणारं चिकन करणार आहोत. आता बघा, एक किलो चिकन आणले, त्याला मी थोडंसं आलं लसूण आणि दोन चमचे दही लावून ठेवून दिले. आता एक किलोला आपण ना साधारण सहा कांदे मीडियम साईजचे ते मी एका कुकरमध्ये परतत ठेवले. त्याच्यात दोन टोमॅटो, मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, लसूण, आलं आणि चार काजू, चार ते पाच काजू, सगळं चांगलं भाजून घ्यायचं आणि त्याची पेस्ट करायची. बघा, आपल्याकडे पाहुणे आले की आपण झटपट कसं करतोय ते मी तुम्हाला सांगते. आता मी एक कुकरमध्ये करते. त्याच कुकरमध्ये मी थोडासा खडा मसाला टाकला आहे आणि मसाला, हळद, धणे जिरं पूड आणि त्याच्यात ही आपण ग्रेव्ही टाकायची आहे. त्याच्यात आलं लसूण मी परत थोडंसं टाकलेलं आहे आणि ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची. थोडंसं तेल सुटलं पाहिजे त्याला. तेल साधारण चार चमचे तुम्ही टाका, म्हणजे ते तेल चांगलं वर येते. चार बारीक चमचे, जास्त मोठे पण नाही. आता बघा, चांगलं कांदा परतला आहे, त्याच्यात मी हे चिकन जे लावलेलं होतं आपण ते टाकलं आहे आणि परतून परतून घ्यायचं आहे, जरा परतायचं आहे. बाजूला गरम पाणी ठेवायचे करायला आणि त्याच्यात आता मी गरम पाणी टाकलं आहे. बघा, चांगलं ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर मग ना कुकर माझा स्टीलचा आहे, तर स्टीलचा कुकर असेल तर खाली लागते, म्हणून थोडं जा पाणी टाकून हे बघा. आणि मी दोन शिट्या घेतल्या आहेत, कारण का थोडं चिकन माझं ना थोडंसं जाडसर होतं. आता मी कुकरची शिटी काढली आणि मग थोडंसं चिकन मसाला, गरम मसाला आणि कोथिंबीर टाकली. आणि आता काय करायचं, आता हे कुकरमधून काढून कढईत घेऊन आटवून घ्यायचं. तुम्हाला जसा रस्सा पाहिजे ना तसं घ्यायचं. तुम्हाला जर बघा जाडसर रस्सा पाहिजे, आता मी चपात्या मागवल्या आहेत, माझ्याकडे पाहुणे यायचे आहेत, तर अचानक पाहुण्यांचं येणं झालेलं आहे, म्हणून मी हे झटपट चिकन तयार केलेलं आहे. आणि हे एवढं टेस्टी लागते ना, तर तुम्ही एकदा करून बघा. आपल्या रोजच्या खाण्यासाठी पण चांगलं आहे. जास्ती त्याला जास्ती वाटण घाटण करायला लागत नाही. एकदा ते कांदा वगैरे सगळं प वाटलं की हा असा रस्सा मस्त होतो. तर बघत राहा Saas Bahu Nok Jhok Recipes आणि शेअर करायला, लाईक करायला विसरू